प्रेम ही या जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे, पण प्रेमाचं जर का रूप विचित्र पद्धतीने आपल्याला पाहायला मिळालं तर प्रेमासाठी याची हत्या केली, त्याची हत्या केली, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. नकार दिला मग त्यामधून घडणारं क्राईम म्हणजे निळा ड्रम असेल, फ्रीजमध्ये कट करून ठेवणं असेल, हनीमूनला मारून टाकलं, अशा वेगवेगळ्या केसेस आपण रोज ऐकतोय आणि त्यामुळे दडपण येत आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं की आयुष्यात कोणीतरी हवं, पण असं वाटतं की हे सगळं घडणार असेल तर सिंगल राहिलेलंच बरं. आज याच विषयावर आपण बोलणार आहोत डिटेलमध्ये. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सगळं काही नॅचरल आहे या चॅनलमध्ये. चला तर मग सुरुवात करूयात. पण हो, एक छोटीशी रिक्वेस्ट की जर का अजून सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, ते खूप महत्वाचं आहे. ओके, केलं? गुड. <laughs> तर विषय असा आहे की प्रेम जे असतं, जेव्हा प्रेम अति होतं आणि त्यामुळे कुठेतरी लोकांमध्ये बदल व्हायला लागतात प्रेमापोटी. एकतर चांगले बदल होतात आणि एक खूप वाईट बदल होतात. चांगले बदल कसे की या गोष्टी ज्या आवडत नव्हत्या, ज्या गोष्टी माझ्यामध्ये वाईट होत्या, त्या प्रेमापोटी समोरचा व्यक्ती बोलतोय म्हणून मी त्या सुधारतीये, असे चांगले बदल माझ्यामध्ये होतात. आणि काही अशा गोष्टी की मला नाही माहिती, मुझे वो चाहिए म्हणजे चाहिए, स्वार्थीपणा खूप येतो आणि जर का त्यातल्या त्यात कोणी अशा काही गोष्टी सांगितल्या की माणूस तिकडे अट्रॅक्ट होतो आणि मग त्या प्रेमाचं रूपांतर क्राईममध्ये व्हायला लागतं. मग अशा वेळी काय करायचं? मग कोणावर विश्वासच ठेवायचा नाही का? तर नक्कीच विश्वास ठेवायचा, पण मी दरवेळी जसं सांगते की अंधविश्वास नाही ठेवायचा. बरेच जण आजही सोशल मीडियामध्ये कोणाशी ओळख झाली की लगेच प्रेमात पडतात. हे तुम्हाला स्वतःला समजायला हवं की आपण काय करतोय. कोणीतरी छान बोलतंय आपल्याशी याचा अर्थ प्रेम नाही, किंवा कोणीतरी छान बोलतंय म्हणजे लगेच त्याला प्रेम समजायचं आणि आपल्या अपेक्षा समोरच्यावर लादायच्या, हे चुकीचं आहे. आणि जशा तुम्ही सध्या केसेस ऐकल्यात की कितीतरी मुलींनी म्हणजे त्यांच्या नवऱ्याला मारलं वगैरे आहे, कारण त्यांना त्यांच्या बॉयफ्रेंडसोबत लग्न करायचं होतं. मला एकंदरीत सगळ्यांना सांगायचं आहे, मुलांनाही आणि मुलींनाही, ही हिंमत जी तुम्ही दाखवलीत नंतर की ठीक आहे मारून वगैरे टाकेन, नंतर आम्ही कुठेतरी मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत सुखाचा संसार करू शकेन, ही हिंमत जर का तुम्ही तेव्हा दाखवली असती, लग्नाच्या आधी दाखवली असती, तर कितीतरी भलं झालं असतं. एका व्यक्तीचा अख्खा जीव वाचला असता. आणि हे काही सोल्युशनच नाहीये याच्याने तुम्ही एकत्र याल असं नाही होत. हां, म्हणजे जसे तुम्ही आहात तसे पोलीसही आहेत, शोध घेणारेही लोक आहेत, तुम्ही पकडले जाणार आहात. यामध्ये तुम्ही काही फार एक्सपर्ट नाही आहात. स्वतःच्या आनंदासाठी एखाद्याचा जीव घेणं हे खूप वाईट आहे. कितीतरी जणांना मी पाहिलंय की एक्स्ट्रा मॅरिटल वगैरे होतं. एक्स्ट्रा मॅरिटलला मी अजिबात सपोर्ट करत नाही, पण मी यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगेन की निदान तुम्ही इतक्या खालच्या थराला जाऊ नका की आपल्यामुळे कोणाचा तरी जीव जाईल. म्हणजे माझे एक दोन फ्रेंड्स तर असे होते की त्यांची होणारी बायको मग सोनं वगैरे घेऊन पळून गेली वगैरे, अशाही केसेस खूप तुम्ही ऐकल्या असतील, खूप जास्त आहेत ह्या. म्हणजे आपल्या नजरेत किंवा आपण न्यूजमध्ये खूप कमी वाचतो, पण रिअलमध्ये असं खूप काही घडतंय. सो ती जी हिंमत आहे ती तुम्ही तिथे दाखवायला हवी, तिथे बोलायला हवं. म्हणजे जी हनीमूनवाली केस आहे त्या मुलीने, ज्यांना माहिती नाहीये शॉर्टमध्ये सांगते की तिला त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं, घरच्यांच्या दबावाखाली तिने लग्न केलं, मग ते हनीमूनला गेले आणि तिथे तिने लोकांना बोलवून त्याला मारून टाकलं, त्याचा जीव गेलेला आहे आणि ती पकडली सुद्धा गेली आहे. बट स्टील ती जर का हिंमत तिथे तिने दाखवली असती घरच्यांसमोर की तुम्ही काही करा, मला लग्न करायचं नाहीये या मुलासोबत, मला त्या मुलासोबत लग्न करायचंय किंवा मला कोणाशीच लग्न करायचं नाहीये, मला सध्या सिंगल राहायचंय, काहीही करू शकला असतात. याच्याने काय झालं असतं, जास्तीत जास्त पेरेंट्स आणि तुमच्यामध्ये भांडणं झाली असती, वाद खूप झाली असते, पण एखाद्याचा जीव वाचला असता. किंवा मी तर म्हणेन की तुमच्या मनामध्ये असं काहीसं असेल ना की माझं बाबा जबरदस्ती लग्न होतंय, माझ्या माझ्या मनात कोणीतरी दुसराच आहे, दुसरीच आहे, तर जेव्हा स्थळं बघायला तुम्ही येता, जेव्हा कन्फर्मेशन होतं, तेव्हा तरी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की मला नाहीये इच्छा लग्न करायची. म्हणजे दरवेळी पास्ट मॅटर करतो का असं नाही म्हणता येणार, पण जर का मनात खरंच कोणीतरी असेल, इच्छाच नसेल लग्न करायची, तर अशा वेळी तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे समोरच्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगणं की हा असा असा प्रॉब्लेम आहे, मला घरच्यांच्या प्रेशरमुळे हे करावं लागतंय, सो प्लीज आपण यामधून काय मार्ग काढू शकतो, या गोष्टीचं तुम्ही प्लॅनिंग करू शकता. उगाच त्या क्राईम प्लॅन करण्यापेक्षा हे प्लॅन केलेलं बरं की नाही. सो बोलते व्हा, मोकळे व्हा. आणि आजकाल फक्त सुंदर चेहरा बघितला आणि प्रेमात पडलो असं नाही होत. हर खूबसूरत चेहरा अच्छाही नाही होता. हा, सो फक्त कोणीतरी दिसायला छान वाटलं झालं, प्रेमात पडलो, याला प्रेम नाही म्हणता येणार. कोणीतरी छान बोललो त्याला प्रेम म्हटलं आणि मग सुरू झाली स्टोरी, असं होत नाही. आणि बऱ्याचदा मी तुम्हाला सांगते की तुम्ही माणूस म्हणून खूप चांगले असता, खूप छान, इतके छान की बरं वाटतं तुमच्याशी बोलल्यानंतर, स्ट्रेस कमी होतो, म्हणून मी तुमच्याशी बोलत असेल. म्हणजे कोणतीही XYZ मुलगी तुमच्याशी बोलत असेल किंवा मुलगा तुमच्याशी बोलत असेल, याला लगेच प्रेम म्हणू नका. मग का ती माझ्याशी इतकं बोलत होती जर प्रेमच नव्हतं? बऱ्याच जणांना नकार पचवण्याची ताकदच नाहीये. तुम्ही चांगले आहात, सगळं छान आहे, बट मी फीलच नाही करत. जे तुम्ही समजताय आणि जे माझ्या मनात चालू आहे त्याच्यामध्ये एक रेष आहे आणि ती क्रॉस होत नाहीये. मला सगळं समजतंय, प्रेम वगैरे एफर्ट सगळे समजतायत, बट मेरे दिल से नहीं आ रहा वो प्यार, हे तुम्ही समजायला हवं. नकार दिला म्हणून उगाचच कुठल्या तरी क्राईमच्या दिशेने जाणं हे चुकीचं आहे. म्हणजे पहिल्या क्राईममुळे तुमचं आयुष्य खराबच होणार आहे, याने काही सुधारणार नाहीये. प्लीज लक्षात घ्या, रागावर नियंत्रण ठेवा, दुःखावर नियंत्रण असलं पाहिजे. आणि ब्रेकअप सगळ्यांचे होतात, वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना रिजेक्शन्स मिळतात, सो ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. काहीही झालं तरी रागावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. रागावर नियंत्रण कसं आणायचं? मोठा श्वास घ्यायचा, शांत बसायचं, एक 5-10 मिनिट सायलेंट म्युझिक ऐकायचं आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टींचा विचार करायचा. मी हे जे काही करत आहे याच्याने फायदा काय आहे? झिरो. तुम्हाला उत्तर झिरोच येणार आहे, काहीच नाही. जर मी हे नाही केलं तर काय फायदा आहे? माझं आयुष्य नीट होईल, थोडा त्रास होईल, पण नंतर सगळं नीट होणार आहे. आणि कधीतरी आपल्या आई वडिलांचा सुद्धा चेहरा लक्षात आणून घ्यायचा आपण. त्यांचा चेहरा बघा, त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं आपण कुठेतरी क्राईमच्या दिशेने वळतोय यासाठी नाही ना केलेलं. तुमचंच आयुष्य खराब होणार आहे. उद्या तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी घडतील, तुम्हाला अटक होईल, त्यानंतर तुम्ही जेव्हा वापस याल कोण तुमच्यासोबत पण पुन्हा मैत्री ठेवणार आहे? तेच रिअल फ्रेंड्स वगैरे हा डायलॉग मारू नका. अशा लोकांची साथ द्यायला कोणालाच आवडत नाही आणि स्वतःच्या नजरेत आपण पडून जाऊ. एका क्षणाचा राग आपलं आयुष्य बदलून टाकू शकतो. सो प्लीज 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 या गोष्टींवर तुमचा कंट्रोल असायला हवा. मी पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगेन की तुम्ही चांगले आहात त्यामुळे लोक तुमच्याशी छान बोलतात, पण त्या गोष्टीला प्रेम समजू नका. मुलींना कम्फर्ट झोनच हवा असतो की बाबा हा किती छान आहे, किती समजून घेतोय मला, म्हणून त्या बोलतात. त्यांच्या डोक्यात तसं काही नसतं की याला फसवायचंय जाळ्यात. मुलांचं कसं होतं, जरा एक मुलगी चांगली बोलली की प्रेमात पडतात आणि मग रिजेक्शन मिळालं, तिने नकार दिला, तिने सांगितलं की बाबा मी काही फील करत नाही, आपण फ्रेंड्सच राहूयात, तर मग तुमचा राग अनावर होतो आणि अशा गोष्टी घडतात. इथे मी मुलगा मुलगी असं फार काही कम्पेअर करत नाहीये. मला सांगायचा मुद्दा असा आहे की या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या काही गोष्टी असतील त्या स्पष्ट बोलायला शिका वेळेच्या आधी. उगाचच विचित्र गोष्टींची साथ घेण्यापेक्षा, म्हणजे उगाचच कुठेतरी क्राईमच्या दिशेने जाण्यापेक्षा तुम्ही बोलून जर का मोकळे झालात तर ते फायद्याचं नाही होणार का? बरं ठीक आहे, लग्नानंतर अशा काही गोष्टी असतील, त्याच्यानंतर तुम्ही कोणाच्या तरी प्रेमात पडलात तर कायदेशीररित्या तुम्ही वेगळे होऊन मग पुन्हा ते रिलेशन कंटिन्यू करू शकता. एखाद्याचा जीव घेणं, त्याच्या म्हणजे आयुष्याची वाट लावणं हा काही ऑप्शन नाही आहे. Think about it आणि एकदा विचार करा डोळे बंद करून की हे झालं, मला अटक झाली, मी उद्या जेलमध्ये गेले किंवा गेलो, काय अवस्था होणार आहे माझी? सगळ्या गोष्टींचा विचार करा. रागावर नियंत्रण असणं खूप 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 महत्त्वाचं आहे. या विषयावर बरंच बोलण्यासारखं आहे, पण सध्यासाठी इतकंच. मी तुम्हाला प्रेमाच्या टिप्स देते, पण दरवेळी मी तुम्हाला हे सांगितलंय की स्वतःला छान बनवा, पर्सनॅलिटी छान ठेवा, करिअरकडे लक्ष द्या, चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्गाने पैसा कमवा आणि it's okay. आत्ता तुम्ही प्लीज अपेक्षा ठेवू नका की कोणीतरी तुमची आयुष्यभर साथ देईल. अपेक्षा ठेवू नका, दिली तर खूप छान गोष्ट आहे, पण अपेक्षा नाही ठेवायची की मी 100% दिले तर समोरचाही 100%च देईल, असं होत नाही. आपण कुठे जगतोय, आपण कोणत्या काळात जगतोय याचंही भान तुम्हाला असलं पाहिजे. जुन्या गोष्टींना आता कम्पेअर करत बसू नका, जुन्या काळातल्या लोकांना कम्पेअर करत बसू नका.
ओके, आपण वेगळे आहोत आणि आजकाल असंच घडतंय. सो त्यामुळे अपेक्षा ठेवणं बंद करा. आणि सिंगल लाईफ बेस्ट लाईफ आहे हे आहेच, पण जर का असं म्हणजे होऊ नये कोणासोबत की लग्नानंतर अशा काही गोष्टी कळाल्या की बाबा माझ्याच पार्टनरचं अफेअर वगैरे सुरू आहे, बोला, जे काही असेल कायदेशीररित्या काही गोष्टींचा मार्ग काढा. एखाद्याचा जीव घेणं, क्राईमच्या दिशेने जाणं रागाच्या भरामध्ये हे चुकीचं आहे. आता तुम्ही तसले नाही आहात, मला माहिती आहे, ठाऊक आहे. सांगण्याचा मुद्दा असा की रागावर नियंत्रण ठेवा. बरेच लोक ज्यांच्यामध्ये वेगळीच हिंमत असते, ते समोरच्याला काही करत नाहीत, ते स्वतःला काहीतरी करून घेतात. मला आता अनावर होतंय हे दुःख झालं, चला आयुष्य संपवायचं, हे सोल्युशनच नाहीये. वाईट फेज सगळ्यांची येते, त्याच्यानंतर चांगली फेज सुद्धा येते. त्या चांगल्या फेजची वाट पाहावी लागते. सो थोडीशी वाट पहा, थोडीशी कळ सोसा, होणार आहे सगळं नीट. आणि सगळं फक्त एकाच व्यक्तीसोबत छान होतंय असं नाही. तुम्ही कितीही मोठे सेलिब्रिटी असा, कितीही मोठे बिझनेसमॅन असा, गरीब असा, सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत. काही जण दाखवतात, काही जण दाखवत नाहीत. हा इतकाच विषय आहे. आणि रील्सबद्दल जर का बोलायचं झालं तर ते एंटरटेनमेंट मीडियम आहे. व्ह्यूजसाठी लोक दाखवतात काही गोष्टी गोड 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 गोड. रिअलमध्ये तसंच असतं असं नाही. आणि जरी असलं तरी 1-2 दिवस असतं, कायमचं नसतं. सो प्लीज या सगळ्या गोष्टींचा विचार करा. तुमच्यामधली जी निगेटिव्हिटी आहे, तुमच्यामधला जो राग आहे की हिने असं का केलं, त्याने तसंच का केलं, काटाच काढायचा आहे, हे डोक्यातून काढून टाका. हां, आपल्यासोबत वाईट झालं मग आपण मग सोडायचं नाही समोरच्याला, ही जी वृत्ती आहे ती आधी सोडून द्या. तुमच्यासोबत वाईट झालं, जे काही झालं असेल, टाळी एका हाताने वाजत नाही. तुमची तेवढीच चूक असणार आहे, फक्त आपल्याला आपल्या चुका दिसत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. आणि जर का तुम्हाला खरंच खूप फ्रस्ट्रेशन असेल, राग असेल, खूप त्रास होत असेल, तुम्ही डिप्रेशनमध्ये जात असाल तर प्लीज माझ्याशी बोला, मी तुम्हाला सोल्युशन देईल. आपण फोनवर बोलूयात. ओके, इंस्टाग्राम ID देते मी, rj_jyoti935 या नावाने मी तुम्हाला इंस्टाग्रामवर दिसेल. तिथे तुम्ही तुमचा फोन नंबर मला द्या, मी स्वतःहून तुम्हाला कॉल करेल. मी असे रोज लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असते. आता यूट्यूबवर काही लोकांना माहिती नसेल, पण सांगते की येस, माझा लव्ह शो आहे रेडिओवर आणि मी लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. सो तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते मला DM करा किंवा इन्स्टावर तुमचा फोन नंबर द्या, मी तुम्हाला कॉल करेन. बाकी all the best, tension free राहा, खुश राहा, स्वतःच्या प्रेमात राहा, परिवाराच्या प्रेमात राहा. वाईट प्लीज कोणतंही पाऊल उचलायला जाऊ नका. आयुष्य सुंदर आहे, त्याला सुंदर पद्धतीनेच जगा. बाकी बाय, काळजी घ्या, तब्येतीला जपा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. Bye, I love you.